Bhavna Jadhav Classes मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण B Com third year semester five तर यामधील चॅप्टर थ्री अंडररायटर्स अकाउंट या चॅप्टरची थेरी आपण व्यवस्थित पाहणार आहोत. जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. यामध्ये या चॅनेलवरती तुम्हाला पूर्ण बी कॉम बारावी तसेच पूर्ण स्वाध्याय आन्सर भेटून जातील. तर बघा, आज आपण नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. चॅप्टरचं नाव आहे अंडररायटर्स अकाउंटिंग. तर अंडररायटर्स अकाउंटिंगमध्ये बघा, थेरी पार्ट आहे, आपण आज समजून घेऊयात, नंतर आपण प्रॉब्लेमकडे वळणार आहोत. तर बघा, Mister Chairman, you look worried. I have come to know that your company is in need of capital and for that you are planning to issue shares to the public, but you account not sure whether all the shares will be taken up by the public. The uncertainty is bothering you. तर बघा, जेव्हा आपण shares issue of shares and issue of debenture विकून कॅपिटल गोळा करत असतो, तर आपण हे शेअर्स कोणाला देतो? तर पब्लिकला, बरोबर. या जनतेनं जर शेअर खरेदी केले नाही तर कसं करायचं? तर बघा, आपण शेअर जेव्हा इश्यू करतो तेव्हा मार्केटमध्ये कोण असतं? तर ब्रोकर असतो. ठीक आहे. तर ब्रोकर काय करत असतो? तर हा ब्रोकर शेअर विकण्याचं काम करतो. हा ब्रोकर काय करतो? तर कमिशन घेतो आणि शेअर विकतो. त्याच प्रकारे मार्केटमध्ये एक मदतनीस म्हणजेच अंडररायटर असतो. कोण असतो? तर अंडररायटर असतो. तो काय करतो? तर तुमच्या कंपनीचे पूर्ण शेअर विकून देण्याचे काम करतो. अंडररायटर्स काय करतो? तर पूर्ण शेअर्स विकून देण्याचे काम करत असतो. तो गॅरंटी घेतो. असं गॅरंटी देणारा पर्सन म्हणजेच त्याला अंडररायटर असे म्हणतो. आलं लक्षामध्ये? तर बघा, इथे खाली तुम्हाला दिलेलं आहे अंडररायटर. तर बघा, underwriter is a guarantor. He guarantees the sale of shares of debenture within a certain period. Share or debenture not taken up by the public are taken up by the underwriter. His responsibility his responsibility is limited to short subscription. Thus underwriting is an insurance against short subscription. तर बघा तर बघा आता मी एक व्यक्ती आहे, एक कंपनी आहे. टाटा कंपनीला मी म्हणाले की तुमच्या कंपनीचे जेवढे शेअर्स असतील तेवढे शेअर्स विकून देण्याची जबाबदारी मी घेते. म्हणजेच पूर्णपणे ती जबाबदारी कोणाची आहे? तर माझी आहे. तर तुमचे शेअर्स विकून देण्याची गॅरंटी घेतल्यामुळं मी कोण झाले? तर अंडररायटर. तर अंडररायटर म्हणजेच काय? तर तो शेअर्स विकून देण्याची गॅरंटी देतो.
त्या गॅरंटरलाच आपण काय म्हणतो तर अंडररायटर असे म्हणतो. तर आता बघा, अंडररायटर अँड ब्रोकरमध्ये काय डिफरन्स असतो? तर बघा, ब्रोकर हा काय करतो तर ब्रोकर शेअर्स विकून देण्याची गॅरंटी देतो, विकून देतो आणि विकलं नसेल तर कंपनीला तो परत करतो. तर बघा, फॉर this underwriting commission, तर इथे बघा, for this service the underwriter receives commission from the company. The rate of commission as per law cannot exceed five percent on the issue price of shares and अडीच of the issue price of debenture. It should be noted that the commission is on entire amount underwritten and not just the short subscription. That means if the public response is good, the underwriter gets the agreed commission without taking up even a single share. तर बघा, समजा आपण शंभर शेअर्स दिले आणि त्याने नव्वद शेअर जर विकले तर दहा शेअरचं काय करतो तर कंपनीला परत करतो. कोण करतो तर ब्रोकर. पण अंडररायटर काय करतो, जर याने शंभर शेअर्स विकून देण्याची गॅरंटी घेतली तर तो शंभरच्या शंभर शेअर्स विकून देतो आणि नाही विकले, समजा जर नव्वद शेअर्स जर विकले पब्लिकला तर दहा शेअर्स तो स्वतःजवळ ठेवतो, कंपनीकडे पाठवत नाही. हा दोन्हीमध्ये असणारा फरक आहे. यामध्ये दोघांनाही कमिशन दिलं जातं, दोघांनाही कमिशन बेसिसवरच काम करतात. तर बघा, अंडररायटरला कमिशन मिळतं तर ते किती पर्सेंट मिळतं तर जो शेअर तो इश्यू करतो त्याच्या पाच टक्केपेक्षा जास्त असता कामा नये, म्हणजेच पाच टक्के एवढं शे एवढं कमिशन या अंडररायटरला मिळतं. त्याच्यानंतर असतो सब अंडररायटर. तर बघा, सब अंडररायटर कोण असतो तर सब अंडररायटर सब अंडररायटर मदत करणारा. सब म्हणजे काय तर अंडररायटरला मदत करणारा म्हणजेच सब अंडररायटर होय. तर बघा, सब अंडररायटरला जे कमिशन मिळतं तर ते किती मिळतं तर अडीच टक्के. आपण पाठीमागेच बघितले आहे, अडीच टक्के हे सब अंडररायटरला कमिशन मिळत असतं. तर बघा, अंडररायटरमध्ये फुल आणि पार्शल अंडररायटिंग. तर बघा, तुम्हाला माहिती आहे fully shares, paid shares, partly shares, तसेच फुल्ली शेअर्स म्हणजेच पूर्ण देणे. तर बघा, मला तुम्हाला पन्नास रुपयाचे शेअर द्यायचे आहेत, तर मी ते पन्नास रुपये एकदाच दिले म्हणजे काय झालं? तर फुल्ली पेड झालं, फुल्ली. आणि पन्नास आहेत, मी अर्धे दिले तर काय झालं? ते पार्शली शेअर्स झाले. कसले? तर पार्शली शेअर्स असे आपण याला म्हणतो. फुल्ली आणि पार्टली अंडररायटर असं का म्हटलं जातं? तर बघा, फुल म्हणजे पूर्ण विकून देतो आणि पार्टली म्हणजे काय? तर अर्ध विकतो. त्याच्यानंतर बघा, इथे दिलेलं आहे टू ऑर मोर अंडररायटर्स. तर बघा, इथे तुम्हाला इथे थेरीमध्ये एक्झाम्पल दिलेलं आहे, तेच तुम्हाला मी एक्झाम्पल आत्ता समजून सांगितलेलं आहे. तर फुल्ली अँड पार्टली अंडररायटिंग हा तुम्हाला डिफरन्स समजून आला आहे. नसेल आला तर तुम्ही कमेंट करून डबल विचारू शकता. तर बघा, त्यानंतरचा पार्ट आहे आपला टू ऑर मोर अंडररायटर. तर बघा, there may be two or more underwriters to the same issue. The allocation of unsubscribed share amongst the underwriters is on pro rata basis. तर ही प्रो रेटा बेसिस काय आहे, तर हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याआधी बघा, if the entire issue is not underwritten, the company issuing the share should be deemed deemed to be the underwriter for the balance and the allocation be made accordingly. For example, तर इथे तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे. तर बघा, याचा अर्थ काय होतो? तर टू ऑर मोर अंडररायटर्स म्हणजेच काय? मला काम होतं, मला काम होत नाही, म्हणजेच अंडररायटरला दोन असतील तर टू आणि अनेक असतील तर त्याला आपण मोर असे म्हणतो. जसे की बघा, दोन किंवा दोनपेक्षा जास्त अंडररायटर, दोन किंवा दोनपेक्षा जास्त अंडररायटर जेव्हा त्यांना आपण अंडररायटिंग करताना किंवा शेअर्स इश्यू करताना जो प्रोरेटा बेसिस म्हणजेच मागितल्यापेक्षा कमी, प्रोरेटा बेसिस म्हणजेच काय? तर मागितल्यापेक्षा कमी. इथे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, प्रोरेटा बेसिस तुम्हाला इथे दिलेला आहे. प्रोरेटा बेसिस म्हणजेच काय? मागितल्यापेक्षा कमी शेअर्स. असं कधी होतं? तर बघा, कंपनीकडे जेव्हा शंभर शेअर्स आहेत, कंपनीकडे जेव्हा शंभर शेअर्स आहेत आणि मागणी कितीची आहे? दीडशे रुपयाची, तर जो बेसिस यूज केला जातो त्या प्रोरेटा बेसिस असे म्हणतात.
जेव्हा शेअर्स लिमिटेड असतात म्हणजेच आणि मागणी जास्त येते तेव्हा त्या बेसिसला आपण काय म्हणतो तर प्रोरेटा बेसिस असे म्हणतो. ते शेअर्स आपण प्रोरेटा बेसिसने इश्यू केले जातात. त्याच्यानंतर आहे सब अंडर रायटिंग. तर बघा, सब अंडर रायटिंग म्हणजे काय, तर यामध्ये तुम्हाला प्रोरेटा बेसिस समजली असेल तर प्रोरेटा बेसिस म्हणजे काय, मागितल्यापेक्षा कमी. त्यानंतर आहे आपला सब अंडर रायटिंग. तर सब अंडर रायटिंगमध्ये बघा, An underwriter may reduce his liability by entering into a contract with another person called a sub-underwriter. The sub-underwriter shares a part of underwriter's responsibility. For this service, he gets commission from the main underwriter. Thus, sub-underwriting help in spreading out the risk. For making arrangement with a sub-underwriter, the company often often pays an extra commission called overriding commission to the main underwriter. तर बघा, याचा अर्थ काय होतो, तर सब अंडररायटिंग म्हणजेच काय, तर या अंडररायटर मदत करण्यासाठी जो असतो त्याला आपण काय म्हणतो, सब अंडररायटर असे म्हणतो. आता बघा, याच्यासाठी आपण जे अकाउंट बनवतो त्याला आपण अंडररायटिंग अकाउंट असे म्हणतो. काय म्हणतो तर अंडररायटिंग अकाउंट म्हटलं जातं. म्हणजे बघा, नावातच आहे underwriting of shares and debenture, म्हणून आपण अंडररायटिंग अकाउंट हे तयार करतो आणि हे अकाउंट बनवतो. तर अंडररायटर जो अकाउंट बनवतो त्याला आपण काय म्हणतो तर अंडररायटिंग अकाउंट असे म्हणतो. तर underwriter underwriting account underwriting account काय आहे, तर एक प्रकारे बिझनेस आहे. तर बघा, आपण वळूयात आता अंडररायटर अकाउंट. तर अंडररायटिंग is a business. काय आहे तर अंडररायटर हा एक बिझनेस आहे. बिझनेस कुठला आहे तर अंडररायटरचा आहे. आणि अंडररायटिंगमध्ये अंडररायटर असतो. जसं दुकानामध्ये कोण असतो तर शॉपकीपर असतो, तसेच अंडररायटिंगमध्ये कोण असतो तर अंडररायटर. तर अंडररायटर म्हणजेच बिझनेस चालवणारा पर्सन आहे. तर underwriting is the business. The underwriter is a businessman. Underwriter कोण आहे तर बिझनेसमॅन आहे. आणि अंडररायटिंग हे काय आहे तर बिझनेस आहे. तर naturally he is the interested in know knowing the profit or loss on his business. In order to fund find out profit or loss on his underwriting business, the underwriter opens an account called underwriting account. A separate account is opened for each underwriting contract. All receipt and payments And income and expenses are passed through this account. In preparing the underwriting account, the following point should be noted. तर बघा, हा बिझनेस अंडररायटर म्हणजेच काय, तर बिझनेस चालवणारा पर्सन. आणि हा बिझनेसमॅन काय असतं, तर त्याला इंटरेस्ट असतो की तुमच्या बिझनेसचा प्रॉफिट अँड लॉस काय आहे हे जाणून घेण्याचं काम असतं. तर म्हणून अंडररायटर अकाउंट तयार करावं लागतं. आता बघा, या अकाउंटमध्ये कोणकोणते पॉईंट्स येतात. तर बघा, प्रॉब्लेम घेत असताना तुम्हाला समजून जाईल, फक्त ऐकून घ्या. नाही समजलं तर क मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला आणखीन एकदा डबल सांगेन. तर बघा, तुम्हाला किती शेअर्स आणखी विकायचे आहेत त्याच्यासाठी आपण अंडररायटर अकाउंट तयार करतो. त्यानंतर अंडररायटर पे ॲप्लिकेशन मनी हा अंडररायटर करतो. तर बघा, तर application money, allotment money, call money हे जे आहे तर हे काय करतो, तर कंपनीकडून शेअर्स घेतो, म्हणजेच याला शेअर्स इश्यू केल्यासारखं आहे. जसं इश्यू केल्यानंतर आपण त्या शेअर्सची किंमत देताना आपण पहिल्यांदा कुठला मनी देतो, तर ॲप्लिकेशन मनी देतो. ॲप्लिकेशन मनी तुम्ही सेकंड इयरमध्ये शिकलाच असाल. तर त्यानंतर कुठला देतो, तर अलॉटमेंट मनी. त्यानंतर कॉल मनी देतो देतो का नाही? तसंच हा अंडररायटर काय करतो, त्या कंपनीकडे त्याप्रमाणे तो पैसे कंपनीकडे पाठवत असतो. आता हे मनी जेव्हा ट्रान्सफर केलं जातं, काय केलं जातं, तर ट्रान्सफर केलं जातं, तेव्हा काय असतं, तर ॲट प्रीमियम म्हटलं जातं, तसेच ॲट पार म्हटलं जातं आणि डिस्काउंट असं म्हटलं जातं, डिस्काउंट असं म्हटलं जातं. तर बघा, इथे तुम्हाला दिलेलं आहे. तर बघा, तुम्हाला जेव्हा मनी ट्रान्सफर केलं जातं तेव्हा ॲट प्रीमियम म्हटलं जातं, ॲट प्रीमियम किंवा ॲट पार किंवा डिस्काउंट डिस्काउंट. तर बघा, ॲट पार म्हणजेच काय, तर आहे त्याच किमतीला. ॲट प्रीमियम म्हणजे काय, तर असलेल्या किमतीपेक्षा जास्त, आणि ॲट डिस्काउंट म्हणजे काय, तर असलेल्या किमतीपेक्षा कमी. तर बघा, ॲट पार म्हणजे काय, त्याच किमतीला, जर शंभर रुपयाला आहे तर त्याच किमतीला. प्रीमियम म्हणजे काय, असलेल्या किमतीपेक्षा जास्त, आणि डिस्काउंट म्हणजे काय, तर असलेल्या किमतीपेक्षा कमी. अशा पद्धतीनं आपण शेअर इश्यू करत असतो.
आलं लक्षात? तर हे सगळं अंडररायटिंग अकाउंटच्या डेबिट साईडला येणार आहे. तर अंडररायटिंग अकाउंटमध्ये आपण तयार करतो तर तेव्हा त्या अकाउंटमध्ये काय झालं? एक्सपेन्सेस म्हणजेच call money, allotment money, application money हे जेव्हा दिला जातो हे तर हे काय आहे? तर एक्सपेन्सेस आहेत. म्हणून अंडररायटिंग अकाउंटच्या डेबिटला आपण लिहितो. तर सब अंडररायटरने दिलेली अमाऊंट क्रेडिट साईडला जाईल. ओके, पुढे बघा, the underwriter receive commission. तर बघा, the underwriter receive commission. तर the underwriter receive commission and overriding commission from the company. It is the credited to underwriting account. तर बघा, अंडररायटरला कमिशन दिलं जातं. आता त्याच्या कोणत्या साईडला जाणार आहे? तर क्रेडिट साईडला जाणार आहे. बघा, कंपनीनं अंडररायटरला दिलं म्हणजेच काय? तर त्याला कमिशन मिळालं तर ते कुठे जाणार? तर अंडररायटर अकाउंटच्या क्रेडिट साईडला जाईल. तर अंडररायटरनं सब अंडररायटरला कमिशन दिलं तर अंडररायटरच्या डेबिट साईडला जाईल. आलं लक्षामध्ये? तर बघा, इंटरेस्ट किंवा इथे बघा, the underwriter has pay commission to the sub underwriter. It is the debited. Underwriter अकाउंटच्या कुठे जाईल? तर डेबिट साईडला. त्यानंतर underwriting expenses are debited to underwriting accounting. जेवढे काय एक्सपेन्सेस आहेत तर ते अंडररायटिंगच्या डेबिट साईडला जाणार आहेत. त्यानंतर आहे interest or dividend received on debenture or share held by him is credited to underwriting account. तर बघा, इंटरेस्ट किंवा डिव्हिडंट दिलं असेल तर ते कुठे जाणार? तर अंडररायटर अकाउंटच्या क्रेडिट साईडला जाईल. त्यानंतर an underwriter is not an investor. He is not interested interested in retaining the shares taken up by him. Gradually he sells these share. Proceeds of sale are credited to underwriting account. तर बघा, खूप महत्त्वाचं वाक्य आहे. अंडररायटर हा काय आहे? तर गॅरंटर आहे. इन्व्हेस्टर आहे का? तर नाही. तर अंडररायटर हा गॅरंटर आहे, इन्व्हेस्टर नाही. तर अशा प्रकारे अंडररायटर अकाउंट तयार करत असतो. त्यानंतर बघा, तुम्हाला फॉर्म्युला दिलेला आहे कॉस्ट प्राईस. तर कॉस्ट प्राईस म्हणजेच काय? तर मूळ किंमत. मूळ किंमत आणि मार्केट प्राईस म्हणजेच बाजारात असणारी किंमत. तर बघा, बाजारात असणारी किंमत आणि मूळ किंमत यात जी अमाऊंट लहान असते ती आपण क्लोजिंग स्टॉक म्हणून घेत असतो. जेव्हा आपण प्रॉब्लेम सोडवायला चालू करणार आहोत तेव्हा तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. तर बघा, the shares on hand were value at cost price or market price, whichever is less. जी किंमत लहान आहे तर ती आपण क्लोजिंग स्टॉक म्हणून घेणार आहोत. तर बघा, त्याच्याकडे शेअर्स राहिले असतील तर जी प्राईस लहान आहे ती आपण घेत असतो. अंडररायटरला कमिशन दिलं जातं. तर अशा पद्धतीने हे आपण पूर्ण अंडररायटर अकाउंटिंग हा चॅप्टरची थेरी पूर्ण पाहिलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेमला सुरुवात करणार आहोत. तर हा प्रॉब्लेम नंबर पहिला आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि वहीवरती लिहून ठेवा ठेवा. तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण प्रॉब्लेमचा आन्सर पाहणार आहोत. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.